सर्वांसाठी घरे 2025 हे शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना सन 2025 पर्यंत स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न शासनाचा आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येत आहेत. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शासनामार्फत अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना घरकुल योजना लाभ देण्यासाठी रमाई आवास योजना, शबरी आवास योजना आदी आवास योजना तसेच विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व धनगर आवास योजना आहेत. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी घरकुल बांधकाम पूर्ण केले अशा लाभार्थ्यांच्या घरी भेट देऊन पाहणी करून त्यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला व रिबीन कापून गृहप्रवेश करण्यात आला. या भेटीदरम्यान उपस्थित आपल्या पंचायत समितीचे दबंग गटविकास अधिकारी श्री नरेंद्र मेडेवार साहेब, पाटोदा नगरीचे प्रथम नागरिक तथा आदर्श सरपंच श्री सुनील मारुतीराव नामवाड साहेब, माजी पंचायत समिती सदस्य श्री बापूरावजी गुट्टे साहेब, श्री शाबुद्दीन मुल्ला, दिलीप गुट्टे, आयुब मुल्ला, रविराज नामवाड, बालाजी दाडगे, रामदास केंद्रे व तसेच इतर आदी नागरिक उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.